नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे करंजाची रेसिपी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी खोबरं खिसून घ्यायचं. हे पहा असं. त्या त्या त्याऐवजी तुम्ही रेडीमेड खोबरं वापरला तरी पण चालेल. आपण प्रत्येक सणाला करंजा बनवतोच आणि करंजा खायला पण खूप छान लागतात. एकदम सोपी रेसिपी आहे. त्यासाठी काय करायचं, खोबरं खिसून घेतल्याच्या नंतर अर्धी वाटी साखर मिक्सरमधून फिरवून घ्यायची आणि एक वाटी मैदा चाळून घ्यायचा. एक वाटी मैदा आणि दोन वाट्या खोबर आणि अर्धी वाटी साखर आहे, प्रमाण बरोबर आहे. पीठ व्यवस्थित चुरून घ्यायचं. त्यात थोडंसं तेल आणि इलायची टाकायची. तेल टाकल्याने ठुसूळपणा येतो. हे पहा, चुरून घेतलं आहे पीठ. त्याला पाच दहा मिनिट बाजूला ठेवायचं, काहीतरी झाकून मऊ होण्यासाठी. त्यानंतर आपण लाटायला घेऊया. हे पहा, पातळ पान लाटायचं. त्यानंतर हो का असं भरून सा साच्यानं असं दाबून टाकायचं. दोन अडीच चमचे भरा. बघा टम्म होतात आपल्या करंज्या. फक्त बाहेर निघू द्यायचं नाही, फुटू द्यायचं नाही करंज्याला. त्यानंतर सगळ्या करंज्या अशाच प्रकारे करून घेऊन आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं तळण्यासाठी. तेवढ्या ह्याच्यामध्ये पस्तीस करंज्या होतात. त्यानंतर आपण गॅस चालू करून तेल गरम करायला ठेवूया. त्यानंतर तळून घ्यायचं तेल गरम झाल्याच्या नंतर. टाकल्या टाकल्या झाऱ्या नाही लावायचा, त्यामुळे फुटू शकतात. थोडंसं पाच दहा मिनिटाला परतवायचं. कमी गॅसमध्ये तळा, कारण क्रिस्पी बनतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, आपल्या करंज्या टम्म फुगल्या आहेत. अशाच प्रकारे सगळ्या करंज्या तळून घ्यायच्या. व्हिडिओ लांब होऊ नये म्हणून मी थोडंसं व्हिडिओला हे केले. तळणं झालेले आहेत. हे पहा आपल्या करंज्या. तुम्हाला कशी वाटली करंज्याची रेसिपी नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. खा प्या, एन्जॉय करा.